याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
एमआयएम अजून तळ्यात न मळ्यात आहे. आमचे फारुखभाई शाब्दी असतील, कोमाराव सय्यद असतील, गाजी जागीरदार असतील, यांच्यात ताळमेळ नाही. अगोदर त्यांनी सर्वांना घेऊन एकत्रच बसावे, मग विचार करावा आपला आपण उमेदवार दिल्यानंतर फायदा कोणाचा होईल, नुकसान. कारण एमआयएम पक्षाचा उमेदवार तर निवडून येणार नाही, हे काळे दगडावरची रेष आहे. परंतु तुम्ही कोणाच्या फायद्यासाठी उभं राहता ह्याचा विचार करावा, मग उमेदवार द्यावा. हीच बाब मी प्रहार संघटनेचे अध्यक्ष, शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी यांनाही सांगू इच्छितो, कारण त्यांनीही उमेदवारी देण्याचे, जर आपण उमेदवारी दिली तर कोणाच्या नुकसान होणार, कोणाचा फायदा होणार, स्वतःच्या स्वहितासाठी नाही, समाजहितासाठी योग्य निर्णय घ्यावा, मी असे आव्हान त्यांना करतो.